नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इतिहासाची साधने या पाठाचा अभ्यास आपण केलेला आहे. आता आपण या पाठावर आधारित असलेला स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न 1, खालील चौकोनात दडलेली ऐतिहासिक साधनांची नावे शोधून लिहा. या चौकोनामध्ये ऐतिहासिक साधनांची नावे ठळक करून दाखवलेली आहेत. याशिवाय काही नावे रेघांच्याद्वारे दाखवलेली आहेत. ती नावे पुढीलप्रमाणे आहेत: तारीख, दंतकथा, चित्रे, खलिते, लोकगीते, पोवाडे, शिलालेख, कपडे, चर्च, आज्ञापत्रे, ताम्रपट, श्लोक आणि बखरी. प्रश्न 2, लिहिते व्हा. स्मारकांमध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो? स्मारकांमध्ये समाधी, कबर, वीरगळ, थडगे, विजयस्तंभ, विजयकमानी इत्यादींचा समावेश होतो. तवारीख म्हणजे काय? तवारीख म्हणजे काळाचा निर्देश करणे किंवा घटनाक्रम सांगणे. इतिहास लेखनात कोणते पैलू महत्त्वाचे असतात? इतिहास लेखनात लेखकाची चिकित्सक वृत्ती, त्याचा निपक्षपातीपणा आणि तटस्थता हे पैलू महत्त्वाचे असतात. गटातील वेगळा शब्द शोधून लिहा. भौतिक साधने, लिखित साधने, अलिखित साधने आणि मौखिक साधने. यामध्ये वेगळा शब्द आहे अलिखित साधने. स्मारके, नाणी, लेणी आणि कथा. यामध्ये वेगळा शब्द आहे कथा. भुर्जपत्रे, मंदिरे, ग्रंथ आणि चित्रे. यामध्ये वेगळा शब्द आहे मंदिरे. ओव्या, तवारीख, कहाण्या आणि मिथके. यामध्ये वेगळा शब्द आहे तवारीख. प्रश्न 4, संकल्पना स्पष्ट करा. भौतिक साधने. पूर्वीच्या काळातील माणसांनी वापरलेल्या वस्तूंवर त्या काळच्या समाजातील परस्पर संबंधाची माहिती मिळते. प्राचीन वास्तू वा त्यांच्या अवशेषांच्या साहाय्याने त्यावेळच्या मानवी व्यवहारांची, त्यांच्या आर्थिक परिस्थितीची माहिती होते. अशा सर्व वस्तू आणि वास्तू वा त्यांचे अवशेष यांना इतिहासाची भौतिक साधने असे म्हणतात. लिखित साधने. मानवाला लिहिण्याची कला अवगत झाल्यावर त्याने आपले अनुभव, सभोवताली घडणाऱ्या घटना लिहून ठेवायला सुरुवात केली. या लेखनावरून आपल्याला त्या काळातील लोकजीवन, आचारविचार, सणसमारंभ, खाण्याचे पदार्थ इत्यादींची माहिती मिळते. या सर्व साहित्याला इतिहासाची लिखित साधने असे म्हणतात.
मौखिक साधने. लोकपरंपरेत ओव्या, लोकगीते, लोककथा असे साहित्य पिढ्यानपिढ्या पाठांतराद्वारे चालत आलेले असते. असे साहित्य लिहून ठेवलेले नसते. अशा साहित्यातून त्या काळच्या समजुती, विचार, श्रद्धा असे समाजजीवनाचे विविध पैलू समजतात. परंपरेने मौखिक स्वरूपात जतन केलेल्या या साहित्याला इतिहासाची मौखिक साधने असे म्हणतात. प्रश्न 5. ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते का? तुमचे मत सांगा. ऐतिहासिक घटनांचा अभ्यास करताना तिच्याशी संबंधित ऐतिहासिक साधनांची गरज असते. परंतु ही साधने अस्सल असावी लागतात. केवळ जुना लिखित पुरावा म्हणून त्यावर विश्वास ठेवता येणार नाही. तो मजकूर कोणी, केव्हा व का लिहिला याची छाननी करावी लागते. सापडलेल्या वस्तूंचीही चिकित्सकपणे पाहणी करावी लागते. याआधी विश्वासार्ह ठरलेल्या साधनांशी त्या पडताळून घ्यायला हव्यात. असे केले नाही तर आपण काढलेले निष्कर्ष चुकीचे ठरतील. म्हणून ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते. प्रश्न 6. तुमचे मत लिहा. शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. दगडांवर किंवा भिंतीवर कोरलेल्या लेखांना शिलालेख असे म्हणतात. राजांनी दिलेल्या आज्ञा, देणग्या, धर्मगुरूंच्या धर्माज्ञा दगडांवर कोरलेल्या असतात. त्यातून त्या काळची लिपी, भाषा, समाजजीवन, तारखांचा उल्लेख या बाबी समजतात. हे शिलालेख कोरलेले असल्याने त्यातील मजकुरात कोणताही बदल करता येत नाही. त्यांतील घटना व तारखांच्या उल्लेखांमुळे शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. मौखिक साधनांच्या आधारे लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. ओव्या, मितके, लोककथा अशा मौखिक साहित्यात त्या त्या काळातील लोकांच्या समजुती, विचार, श्रद्धा, लोकजीवन यांचे प्रतिबिंब पडलेले असते. हे साहित्य पाठांतराच्या रूपाने एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे दिले जाते. या साहित्याच्या अभ्यासामुळे पूर्वीच्या काळातील लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. सांगा पाहू, नाणी इतिहास कसा सांगतात? इतिहासाच्या भौतिक साधनांतील महत्त्वाचे साधन असलेली नाणी आपल्याला पुढील इतिहास सांगतात. नाण्यांवरील चित्रातून त्या काळात कोण राज्यकर्ता होता, त्याचा काळ कोणता होता याची माहिती होते. त्या काळातील धार्मिक संकल्पना, लिपी, भाषा यांचा बोध होतो. नाण्यांच्या धातूवरून त्या काळात प्रचलित असणारे धातू, आर्थिक परिस्थिती यांची माहिती होते. नाण्यांवरील नक्षी, चित्रे यांवरून तत्कालीन धातुशास्त्र व नाणी पाडण्याची कला आपल्याला समजते.
मुलांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून इतिहासाची साधने या पाठावर आधारित असलेला स्वाध्याय आपण अभ्यासलेला आहे. पुढील व्हिडिओच्या माध्यमातून शिवपूर्वकालीन भारत या पाठाखालील स्वाध्याय आपण अभ्यासणार आहोत. धन्यवाद.